मला आई म्हणायचं नाही मला या घरात काय म्हणतात सरकार सरकार, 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 सरकार गाडी रेडी आहे सांगायला बोलवलंस ते फोटो झालेत त्यातला कुठला तरी एक पसंत कर जरी मला वाटलं माझ्या बर्थडे साठी तू वयात आलेल्या मुलीच्या फक्त लग्नाचा विचार करायचा हजारदा हे असं लग्न मग काय तुझं स्वयंवर रचू गुड आयडिया सरकार आता तर मी स्वयंवरच करणार निमित्ताने तरी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्याल पण तुझ्या स्वयंवरातला वर मात्र तुझं लग्न झालंय माझ्याशी कोण लग्न करणार करणार या घरची एकमेव वार असतात सखी जिंकून